हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात मस्त झालेली होती. आज म्हटलं हेअर वॉश करावं छानसा. ह्या आठवड्यामध्ये तर भरपूर वेळा हेअर वॉश करून झाला, इच्छा नसतानासुद्धा. पण म्हटलं चला आता आज आहे संडे, तर मस्त हेअर वॉश करून घेऊयात परत गुरुवारीच डायरेक्टली. आणि मला हेअर वॉश करायला खूप जास्त आवडतं, पण सारखं सारखं करायचं म्हटलं की नको वाटतं. आणि ज्या दिवशी हेअरफॉल करते ना, ते हेअर वॉश करते त्या दिवशी हेअरफॉल होतो म्हणजे होतोच. हे प्रत्येकाचंच होत असतं. माझे पण केस ना खूप जास्त गळायला लागलेत. आता काय होतं त्यांना तेच समजत नाही आहे. इथं मस्त केस सुकवून घेतले, टॉवेल वगैरे तिथं सुकायला घातलं. आणि सकाळी सकाळी एवढी फ्रेश हवा सुटते ना, सकाळ तर म्हणताच येणार नाही. खूप उशिरा मी आंघोळ वगैरे आवरली होती संडेच्या दिवशी, कारण निवांत असलं ना की मग खूप छान वाटतं. आणि आता उ- प्रयत्न करणार आहे लवकर तुम म्हणजे लवकरच तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन माझा शेअर करायचा. म्हणजे रोजच मी सकाळपासूनच व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न प्रयत्न करणार आहे, कारण मी व व्हिडिओला कधी पण सुरुवात करते. तर चला आता व्हिडिओला छान सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. इथे आमचा नाश्ता वगैरे आधीच झालेला होता. म्हणजे मी म्हणजे आंघोळ झाली त्याच्यानंतर ना नाश्ता वगैरे आवरून घेतला आणि पहिला चहा घेतला होता. म्हणजे ब्रेड रोस्ट केले होते तेच खाल्ले होते, कारण कधीतरी तो नाश्ता करायला खूप जास्त छान वाटतं. आणि आता ब्रेडसारखे घरामध्ये असतात, धनुषला सारखं सँडविच खायची इच्छा होते, म्हणून मग त्याच्यासाठी ब्रेड सारखे घरामध्ये असतातच, म्हणून आम्ही तेच नाश्ता करून घेतला. आणि जेवणासाठी पण नाश्त्याचाच मेनू बनवला होता. ते व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत कंटिन्यू करा. एक नवीन रेसिपी आहे, लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. मला तर खूप जास्त आवडली. इथं म्हटलं किचनवरचं सगळं आवरून ठेवावं, जेणेकरून मला परत एकदा चहा करायचा होता. आणि परत बनवायचं काही म्हटलं ना की मग हा किचनवरचा राडा बघूनच अर्धी एनर्जी तर निघून जाते. आणि मग फ्रीजमध्ये जे काय तूप वगैरे काढलेलं होतं ते ठेवून दिलं. तूप पण काढायचं होतं, पण रोज काढू काढू म्हणून ते राहूनच जात होतं. इथं कालचं दूध थोडंसं शिल्लक राहिलं होतं आणि मी धनुषला नेहमी ताजं दूध आल्यानंतरच दूध प्यायला देते आणि मग ते शिळं दूध थोडंसं तसंच राहिलेलं होतं. आता हे एवढ्यासाठी अख्खा टोप तसंच भरवून ठेवला ठेवायला लागला असता, म्हणून म्हटलं की आहे थोडंसं दूध तर दोघांसाठी पण थोडा थोडासा चहा करते, कारण नाश्ता करून बराचसा वेळ झालेला होता. मी असंच मोबाईल बघत बसले होते आणि एकदा का मोबाईल हातात घेतला ना की मोबाईल खाली ठेवायची अजिबातसुद्धा इच्छा होत नाही, म्हणून मग कंटिन्युअसली मोबाईल स्क्रोल करत बसले होते.
त्याच्यानंतरनं मग किचनमध्ये आले आणि आवरून घेतलं. कालच्या दिवशी ना मी बाजारातून ह्या भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या, तर इतक्या छान आहेत ना, इतक्या गोड लागत होत्या त्या. आणि पावशेरच आणल्या होत्या, म्हटलं जास्त नको, वाया जायला नको, कारण हे तर ह्या असल्या काही गोष्टी खातच नाहीत, सगळं माझ्या एकटीवरती असतं आणि धनुषला तर अजिबात आवडत नाही. म्हणून मग म्हटलं थोड्याशाच घेते आणि धुवून क-, ठेवणार होते, जेणेकरून शिजवता येतील मला, कारण शिजवलेल्या शेंगा खायला खूप जास्त आवडतात. जेव्हा कच्च्या शेंगा खातो तेव्हा ॲसिडिटी वगैरे होते, पण शिजवलेल्या शेंगा छान लागतात खायला, पण मज्जा पण येते. म्हणून मग जे काय आपल्या पोकळ शेंगा होत्या त्या सगळ्या साईडला काढून ठेवल्या. म्हटलं उगाच कुकरमध्ये त्यांची गर्दी नको आणि मग मीठ पण व्यवस्थित पडत नाही, म्हणून मग म्हटलं जे काय अशा पोकळ होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या आणि थोड्याशाच पोकळ शेंगा होत्या, जास्त काही नव्हत्या. त्यामुळे तर खूप भारी वाटत होतं, पैसे गेले पण खूप छान सगळं खायला भेटलं. म्हणून इथे दोघांसाठी पण चहा गाळून घेते. बाकीच्या कोणत्या पण खाण्याच्या गोष्टीवरती मी एवढा कंट्रोल करते ना, म्हणजे एखादी गोष्ट जर ठरवलं ना की नाही करायची तर मी नाहीच करत. पण चहाच्या बाबतीत मी असं किती वेळा म्हटले की नाही आता करायचंच नाही, घ्यायचंच नाही, पण का काय माहिती कुठून मला हे होतं आणि मग लगेच चहा घ्यायची इच्छा होते. सकाळपासूनची ही माझी दुसरी वेळ होती चहा घ्यायची आणि ह्या कपामध्ये चहा घ्यायला मला खूप जास्त आवडतं. जेव्हा आम्ही दोघं एकत्र आणि दुसऱ्या टायमिंगचा चहा घेत असतो ना, तेव्हा मी नेहमी ह्याच कपामध्ये आमच्या दोघांसाठी पण चहा गाळून घेत असते, कारण चहा पिल्यासारखं पण वाटतं आणि खूप छान वाटतं. त्यांना पण हा कप जास्त आवडतो. दोघांनी पण मग एकत्र चहा घ्यायला बसलो आणि धनुष स्वतःच मध्ये लुडबुड करायला. त्याला ना असं दोघं आम्ही एकत्र जेव्हा असतो ना त्यावेळेस त्याला इतका आनंद होतो ना की, अ, शब्द पण नाही सांगायला. त्याला असं वाटतं की नेहमी तिघांनी पण एकत्रच बसलं पाहिजे. जेव्हा मी किचनमध्ये काम करते तेव्हा हे येतात ना, तर ते आलेले दिसले त्याला की लगेच ते चेअर घेऊन येतो आणि किचनमध्ये येऊन उभा राहतो आणि आम्हाला पण खूप छान वाटतं की तो म्हणजे असा माणसांच्यात राहायला त्याला खूप जास्त आवडतं. म्हणून चहा घेतला, नंतर भांडीही घासून घेतली, कपडे भिजत घातली होती मी आंघोळ झाल्याच्या नंतरच आणि बरेचसे कपडे होते, म्हणजे गॅलरीमध्ये अखंड तीन दोऱ्या बांधलेल्या आहेत ना, तर त्या तिन्ही पण दोऱ्या गच्च भरल्या होत्या कपड्यांनी, एवढी जास्त कपडे होती. आणि संडेच्या दिवशी ह्यांचेच कपडे जास्त निघतात धुण्यासाठी, पण ठीक आहे, अं, आठवड्यातून एकदा धुतली ना तर मग टेन्शन नसते, किंवा रोजच्या रोज जर ड्रेस धुवून टाकला तरी पण टेन्शन नसतं, तरी पण एखादा टी शर्ट शर्ट निघतोच संडेच्या दिवशी धुवायला. मग बरेचसे कपडे होते, मग ती सगळी वॉश करून घेतली, सुकण्यासाठी टाकली आणि कपड्यांचं पाणी खाली पडतंच गॅलरी धुतल्यानंतरनं किंवा कपडे सुकायला टाकल्यानंतरनं, म्हणून मी काय करते आधी कपडे सुकायला टाकते आणि त्याच्यानंतरनं मग गॅलरी वॉश करून घेते, जेणेकरून सगळं पाणी एकसोबतच निघून जातं आणि गॅलरी पण मग मोकळी स्वच्छ राहते. गॅलरी आत्ता सगळी टोटली मोकळी पूर्ण आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, खूप मस्त वाटते. फक्त वॉशिंग मशीन ठेवली आहे बस, बाकी काय नाही. किती दिवस झालं स्टँड घ्यायचं चाललंय, पण पाहिजे असं स्टँड भेटत भेटतच नाही आहे.
आणि इथं भांड्यांच्या दुकानात पण कुठं भेटत नाही आहे, किती बघितलं तरी पण. आता जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल. हा मेनू मी बनवलेला नव्हता, हा मेनू ह्यांनी बनवला होता यूट्यूबला रेसिपी बघून किंवा इंस्टाग्रामवरती मला वाटते काहीतरी रेसिपी बघितलेली होती. खूप छान इडली झाली होती, तांदळाचं पीठ आणि रव्यापासून बनवलेली. त्याच्यामध्ये इनोची पुडी टाकली होती, छोटी छोटी मिरची बारीक कट करून टाकलेली होती. इतकी इडली स्पॉन्जी झाली ना, पीठच एवढं मस्त टम्म फुगलेलं होतं ना की मी काय सांगू तुम्हाला. मी त्याचा डोसा पण बनवला होता, खूप टेस्टी झाला होता. इथं सॉस पण खायला घेतला होता आणि शेजवान चटणी पण घेतली होती. पण मला शेजवान चटणीपेक्षा ना सॉस खायलाच खूप जास्त आवडतं, म्हणून मग मी माझ्यासाठी सॉस घेतला. धनुषला हे दोन्ही पण कॉम्बिनेशन खूप जास्त आवडलं, त्याने पण मस्त एन्जॉय केलं. आणि त्याला ना डोसा बनवलेला ना तेव्हा पण डोसा खूप जास्त आवडला होता, त्याने खूप एन्जॉय करून खाल्लं होतं. आणि आत्ता आजकाल त्याला खाऊ घालायचं म्हटलं ना की त्याला सांगायला लागतं तुला स्ट्रॉंग व्हायचं आहे ना तर तू खाऊन घे पटकन म्हणून. गेल्या चार पाच दिवसापूर्वी ना मी ॲमेझॉनवरून काही गोष्टी मागवलेल्या होत्या. त्यातल्या तीन मला आज रिसीव झाल्या, अजून दोन काही रिसीव झालेल्या नाही आहेत. त्या जेव्हा रिसीव होतील ना तेव्हा तेव्हा पण त्या तुम्हाला दाखवेल जे काय काय घेतलं आहे मी ते. तर इथं ना ज्या मला गोष्टी हव्या होत्या ना त्या मागवलेल्या होत्या आणि त्याच लगेच डिलिव्हर झाल्या. खूप छान वाटत होतं. एक गृहिणीच समजू शकते माझा आनंद आणि माझा आनंद तुम्ही चेहऱ्यावरती माझ्या बघूच शकत असाल. घरासाठी कोणती पण वस्तू घेऊ देत, छोटे असू देत किंवा मोठे असू देत, मी तर जास्त ना छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद मानत असते. आणि माझ्या नेहमी माझे जे काही छोटे छोटे स्वप्न आहेत ना ते सगळे अहो पूर्ण करतायत, त्यात काही विषयच नाही आहे. इथं ना सँडविच मेकर घेतलेलं होतं. धनुष आता खूप जास्त हट्ट करतो सँडविचसाठी आणि मग त्याला नेहमीच बनवून द्यावं लागतं. तर हे बोलले की म्हणजे ह्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की आपण सँडविच मेकर घेऊयात, पण मी नको म्हणत होते आणि फायनली त्यांनी आता घेऊन टाकला. खूप छान आहे, युजफुल तर आहेच, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये हे पदार्थ सारखे बनतात त्यांच्यासाठी तर युजफुल आहे म्हणायलासुद्धा काही हरकत नाही आहे. ह्यातली एक खूप जास्त गोष्ट मला आवडली सँडविच मेकरमधली की ते ॲटोमॅटिकली बंद होणार म्हणून. नाहीतर जेव्हा आपण स्वतःहून बंद करायचं असतं त्यावेळेस मला खूप जास्त भीती वाटत होती. म्हणून मी ह्यांना ऑनलाईन मागवताना ते पहिलं सांगितलं की जे ॲटोमॅटिक बंद होईल ना ते तुम्ही घ्या म्हणून, जेणेकरून ते खराब पण व्हायला नको, नाहीतर सँडविच आतमध्ये ठेवलं आणि ते जळून पण बसायला नको. त्या गोष्टींची मी खूप जास्त मला भीती वाटते, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूंची तर मला खूप जास्त भीती वाटते. सिंकच्या शेजारी ना जे मी हे घेतलेत ना म्हणजे लिक्विड डिस्पेन्सर, ते ठेवायसाठी मला एक जाळी हवी होती आणि मग ती मी ऑनलाईन मागवली. तिच्या साईजच्या ह्याच्यानुसार तर मला ते मला वाटते कॉस्टलीच भेटली असावी, कारण दिसते एवढीशी पण कॉस्टली भेटली. पण ठीक आहे, जे आता हवं होतं ते हवं होतं म्हणून घेऊन टाकलं. त्याच्यानंतर ना एअर फ्रायर घेऊन टाकला, जो की आता फिंगर चिप्स बनवायला किंवा जेव्हा चिकन वगैरे बनवायचं असतं आणि बरेचसे पदार्थ ह्याच्यामध्ये होत आहेत म्हणून घेऊन टाकला. आणि असं वाटतंच ना प्रत्येकाकडं, प्रत्येकालाच असं वाटतं की ही ही वस्तू माझ्याकडे असावी. त्यातलंच हे एक माझं स्वप्न होतं की हे पण असावं.
हे घ्यायच्याऐवजी माझं ना खूप चाललं होतं की फूड प्रोसेसर घ्यायचा म्हणून, पण तो आत्ता जास्तच कॉस्टली जात होता. हे म्हटले थोडे दिवस थांब, ते सुद्धा मी तुला घेऊन देतो. आणि घेतला तर मी आम्ही एकदाच चांगला घेणार, म्हणजे परत परत काय टेन्शन नाही. एअर फ्रायर पण तसाच घेतला, एकदाच घेतला, पण आता काय त्याचं लवकर टेन्शन नाही आहे, म्हणजे खूप दिवस म्हटलं तरी आम्ही यूज करू शकतो. आणि हे घरामध्ये सारखं यूज होणार आहे मला माहिती आहे, कारण ह्यांना पण अशा गोष्टी खायला खूप जावस जास्त आवडतात. आणि धनुष पण मोठा होतो, त्याची पण चॉईस बदलती आहे, त्याला पण ह्या गोष्टी खायला खूप जास्त आवडतील, म्हणून मग हे घेऊन टाकलं. आणि मला तर खूप जास्त आवडलं एअर फ्रायर. पूर्ण डिजिटल स्क्रीन आहे त्याची, म्हणजे सगळं टच स्क्रीन आहे. आणि जे मेनू आपण लावणार ना ते त्या मेनूसाठी तेवढा तेवढा वेळ घेणार, किंवा जशी आपली वॉशिंग मशीन अस असते ना की एखादा प्रोग्राम सेट करून दिला की ते ऑटोमॅटिकली होऊन जातं, तसंच आहे एअर फ्रायरसुद्धा. ॲटोमॅटिकली ते सगळं होऊन जाणार, ॲटोमॅटिकली बंद होणार. फक्त प्रेस करायला त्याला तीन सेकंद लागतात. बाकीचे जे काही इन्स्ट्रक्शन आहेत ना ते सगळे ह्यांनी वाचून घेतले, कारण मी त्या गोष्टींपासून जरा लांब असते. मी फक्त लांबूनच सगळ्या गोष्टींची गंमत बघते. पण काय नाही, एकदा सवय लागली की होऊन जाईल. खूप छान आहे. आपल्या घड्याळाची जशी स्क्रीन असते ना तशी त्याची वरची स्क्रीन आहे. मला तर खूप जास्त आवडले हे तिन्ही पण गोष्टी. अजून दोन येणार आहेत, ते एक त्यातली आहे ते एअर फ्रायरसाठीच घेतलेले आहे आणि मी दुसरं ते माझ्यासाठी घेतलेलं आहे किचनमध्ये, ज्याच्यावरून मला एक अशी वेगळी कमेंट आलेली होती त्याच्यासाठी. आणि इथं मग आम्ही ऑन पण करून बघितला आणि व्यवस्थित चालतोय सुद्धा. त्याच्यामध्ये एक रेसिपी झालीसुद्धा, पण मी तो व्हिडिओ काही शूट केलेला नव्हता, कारण मला पूजा वगैरे करायची होती आणि पूजा करायची माझ्या लक्षातच राहिली नाही. डायरेक्टली बनवून टाकलं होतं आम्ही त्याच्यामध्ये. इथं धनुषला समजलं ना की म्हणजे हे सँडविच मेकरच आहे म्हणून तो लगेचच जाऊन घेऊन आला होता ब्रेडचा. आत्ताच बनवून द्या म्हणत होता, खूप जास्त हट्ट केला. पण त्याला आम्ही थोड्या वेळासाठी ना इकडे तिकडे घेऊन गेलो, म्हणजे आम्ही बाहेरच गेलो होतो संध्याकाळच्या वेळेला. मग त्याला बाहेर गेल्यामुळे तो विसरून गेला, त्याने अजूनपर्यंत काही आठवणच काढली नाही की मला सँडविच खायचं आहे म्हणून. आणि हो, तो सँडविचला ना पिझ्झा बोलतो, त्याला सँडविच म्हणता येत नाही, म्हणता पण येतं, पण तो पहिल्यापासून त्याला ती सवय लागली. आणि ना खूप जास्त हट्ट करत होता, काहीच ऐकत नव्हता. म्हणून ना मग मी त्याला एक नोटबुक दिली आणि म्हटलं चल आता वन टू टेनपर्यंत काढतो. आणि तसं मी त्याला वन टू टेनपर्यंत काढून दिलं आणि त्याचं त्याला सांगितलं की तू पुढचं काढून घे म्हणून. आणि मी सांगते खरंच तुम्हाला की एक महिन्यातून त्याच्या हातामध्ये मी पेन, म्हणजे फर्स्ट टाईमच तो पेन रायटिंग करत होता. इतर वेळी मी पेन्सिलच वापरतो, पण मी त्याच्या हातात पेन दिला आणि ते छोटे छोटे चौकोनामध्येच त्याला वन टू काढायचे होते. इतकं छान काढलं होतं ना ते, तुम्ही पण समोर बघू शकता. खूप छान. मी माचीस घेऊन बसलेले होते मी त्याने काढावं म्हणून, कारण अजिबात घाबरत नाही, मला तर अजिबातच घाबरत नाही. त्याच्या पप्पांनाच घाबरला तर घाबरतो, एवढा आगाऊ झाला आहे आता तो. इथं सगळं त्याचं ना कंप्लीट करून झाल्याच्या नंतर ना आम्ही मस्त जेवण करायला घेतलं होतं. आज खूप दिवसातून आम्ही चायनीज खाल्लं. आता बऱ्यापैकी अवॉइडच करतोय ह्या गोष्टी खाणं, पण खूप दिवसातून खायला पण खूप मज्जा येते. आणि मला चायनीजचं ना सूप जास्त आवडायला लागलं आता, पहिलं आवडत नव्हतं पण आता खूप जास्त आवडतंय. चला तर मग मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.